नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील पीक विमा योजनेमध्ये आढळून आलेल्या गैरप्रकारांवर शासनाने कठोर कारवाई केली असून योजनेत अधिक पारदर्शकता आणण्यासाठी महत्त्वपूर्ण पावले उचलली जात आहेत. तर शेतकरी मित्रांनो, कृषी विभागाने केलेल्या तपासणीत अनेक सी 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 केंद्रामधून झालेल्या गैरव्यवहाराचे धक्कादायक प्रकरण समोर आले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तपासणीत आढळलेल्या प्रमुख गैरवापरांमध्ये बोगस सातबारा उतार्याचा वापर वापर राज्याबाहेरील व्यक्तींकडून अर्ज दाखल करणे, मध्यशीलच्या जागा, मंदिराच्या जा मशिदीच्या जागा, मंदिराच्या जागा, एन ए प्लॅट आणि शासकीय जमिनीवर विमा उतरवणे याचा समावेश आहे. या गैरप्रकारांमुळे शासनाने शहाण्णव सी एस सी केंद्रावर कारवाई करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत. तसेच या प्रकरणा प्रकरणी फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे निर्देशही देण्यात आले आहे. गैरप्रकारांच्या तपासणीत जवळपास साडेचार लाख बोगस अर्ज शोधून काढण्यात आले आहे. ते रद्द करण्यात आले आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या बोगस अर्ज अर्जावर कोणतीही रक्कम वितरित करण्यात आलेली नाही. त्यामुळे शासनाचा पैसा वाचला आहे. सी एस सी केंद्रामधील गैरप्रकार हा प्रामुख्याने माध्यमाशी संबंधित असल्याचे स्पष्ट झाले आहे. प्रत्येक अर्जासाठी सी एस सी केंद्राला रुपये चाळीस माध्यम मिळत अस मानधन मिळत असल्याचे अधिक मानधन मिळवण्यासाठी बोगस अर्ज दाखल करण्यात आले आहे. तर शेतकरी मित्रांनो, या पार्श्वभूमीवर कृषी विभागाने पीक विमा योजनेत मूलभूत सुधारणा करण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी अग्रिम स्टॅक प्रणालीचा वापर करून डिजिटल प्लॅटफॉर्म विकसित विकसित केला जात आहे. या प्रणालीमध्ये शेतकऱ्यांना युनिक I D card दिले जाणार आहे असून याचे आधार कार्डशी लि लिंकचे केले जाईल लिंकिंग केले जाईल. महसूल विभागाच्या माहितीशी या प्रणालीचे जोडणी जोडणी केली जाणार आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे उपग्रह तंत्रज्ञानाचा वापर करून पीक विम्याच्या व्यवस्थेत अधिक पारदर्शकता आखली जाणार आहे. मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत अग्रिम स्टॅक योजनेअंतर्गत सर्व शेतकऱ्यांची माहिती अपडेट करून डेटाबेस तयार करणार जा तयार करण्यात जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामुळे भविष्यात पीक विमा थेट पद्धतीने उतरविणे सुलभ होणार आहे. या सर्व सुधारणामागील उद्देश योजने योजनेतील पारदर्शकता वाढवणे आणि गैरप्रकरण रोखणे हा आहे. तर शेतकरी मित्रांनो, या गैर गैरप्रकारामध्ये कोणतेही मंत्री किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांचा सहभाग असल्याचे स्पष्ट झाले आहे. या माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर करण्यात आलेले आरोप हे राजकीय स्वरूपाचे असून त्यात तथ तथ्य नसल्याचे दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सुरेश धस यांनी विधानसभेत उपस्थित केलेल्या मुद्द्याची शहानिशा करण्यात आली असून त्यानुसार आवश्यक ती कारवाई करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, शासनाचे स्पष्ट मत आहे की कोणत्याही योजनेत दोन ते पाच टक्के गैरप्रकार होऊ शकतात, परंतु त्यामुळे संपूर्ण योजना बंद करणे योग्य नाही. त्याऐवजी योजनेत सुधारणा करून ती अधिक पारदर्शक आणि प्रभावी बनवण्यावर भर दिला जात आहे. सध्या दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीतील पीक विम्यास पीक विम्याशी संबंधित प्रकरणे समोर आली असून पुढील काळात नवीन यंत्रणेद्वारे गैर गैरप्रकार रोखण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. वन विंडो सिस्टीम आखण्याचा प्रयत्न केला जात असून प्रत्येक विभाग विभागाची माहिती अद्ययावत करण्याचे काम सुरू आहे. जेथे दोष आढळतील तेथे तात्काळ कारवाई करून नवीन तंत्रज्ञानाधारित पर्यायी व्यवस्था उभी करण्याचा विचार शासनाच्या पातळीवर सुरू आहे. तर शेतकरी मित्रांनो, या सर्व उपाययोजनेमधून पीक विमा योजना अधिक मजबूत आणि विश्वासार्ह बनण्याचा प्रयत्न केला जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या हिताचे रक्षण करत असतानाच शासकीय निधीचा गैरवापर रोखण्यासाठी ठोस पावले उचलली जात आहे. पण शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अशाच नवनवीन अपडेटला पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.